जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर. मित्रांनो, आज दोन दोन कोपऱ्यांची चिखल करूची या. सकाळचे आठ वाजलेत. तर पहिला मी ते हे फांदे कापून घेते, म्हणजे कोपऱ्यांवर ते वरती हे फांदे येईल, त्याच्यामुळे काय साऊट निर्माण झालेली आहे, तर ते मी कापून घेते आणि त्याच्यानंतर बाकीची मग नंतर कामांका सुरुवात करते. बघा, पप्पांनी मेरा काढूक सुरुवात केलेली आहे. इकडे पाऊस पण येलो. ही जी करवत आहे ना, ती तुमका दाखवलंय मगाशी, त्यांना हे बघा या कापलो आम्ही. मस्त काम होता, भारीच, वर चढाची पण गरज नाही. त्या कापलो म्हणजे कशात हय पूर्ण ह्या होतं, साऊट येत होती आणि त्याच्या त्या पानांच्या टिपक्यानं वगैरे ना हय ह्या पडणार होता, काय ता भातावर पडल्यामुळे भात खराब होणार होता. आता का परत पाण्या येतली तर पूर्ण मुळापासून कापूक नाही आम्ही. हे बघा, ह्यो कोपरो लावून झालो. आता तो बारको आम्ही लावून घेतो आणि नंतर हे आता आता आम्ही दूध घालतलो. याची उकळ झालेली आहे, दूध बाकी आहे आता या कोपऱ्यांची. ते बघा, आपले पारंपरिक बैलजोडी, खरी खरी शेती ती आहे, कारण त्याच्यात खूप मेहनत असा. एक एक दाणो त्या शेतातलो मिळणारो खूप महत्त्वाचो असा, कारण काय त्याच्यात माणूस पण राबता, बैल पण राबतात. हा काय त्या भावाची पारंपरिक शेती. चला, मस्त चाय पितात सगळीजण. आमचं आता इकडे अर्ध कोपरं लावून झालो, जरासं रवलो. काय माहिती त्या कोपऱ्याचं पण चिखल करतात काय, बघूया. काय रे, समोसा आणलं काय कणकवलीतून? कसं तरव काढता इकडे.
थांब बाबा.
<laughs> <laughs> दिसताला यूट्यूबला. आई कसं तरव काढतात. आता वहिनीकडे जाऊया आपण. खंय गेलो खंय हो?
दुकानावरती.
लवकर मित्रांनो, मी आमची छोटीशी बाग दाखवतो. बाग म्हणजे काजीची झाडं लावलो, ते पप्पांनी लावल्याने आमच्या काजीची झाडा. तर मी तुमका आता ती दाखवू म्हणते. तर हे बघा, पायाखाली बघून चालतंय, कारण काय हय बरेच दिवस येऊक नाही ना आम्ही, कोणीच येऊक नाही हो. एकदम रस्त्याच्या बाजूकच हा. हयल्या इल्या पहिलं माझं लक्ष पडलो भारंगेच्या भाजीवर. हे बघा किती जवळ हा बघा भारंगेची भाजी. हे बघा एकदम जवळ. ही एक काज असा, ही एक काज असा. ह्या वर्षी अळीच काय पप्पांनी पेरलेली नाही, टाकलेली नाही. हे बघा अळी टाकूसाठी जागा चांगली होती, पण काय याकच अळा दिसता, काय माहीत नाही आता त्यांनी लावलेला काय कसा काय. तर एक काजीचं रोपटो आता बघा नवीन, पट्टा रुजा निघलेलो असतो बहुतेक तो. हे हळद असा आहे, ही बघा हळद, ही हळद रुजा निघलेली हळद आहे ही बघा. अजून काय अजून काय अजून काय अजून काय, हे बघा हे असा ही चवळीची चवय, चवई बघा बोंडा येईल फुलली होती. हे बघा हई एक बोंडीला, हे बघा हई एक येता. तर ह्या वर्षी पाना कमी असतो. तर बघा थैया असा. आता हे एकदा फुलान गेली ही चवय का ही बाद गेली, म्हणजे ह्या मूळ बाद गेला. आता दुसरीकडे रोपटो समजा इलो छोटो मोठो तर तो कामाक येतलो मग. बघा ह्याची भाजी आपल्या केळीच्या बोंडासारखीच लागता, पण एक तुरट म्हटलंच तरी चालत. तशी म्हणजे एवढी काय तशी लागत नाही, पण ती तुरट लागता. त्याच्यात काहीतरी विशिष्ट प्रकारे ती बनवली जाता. आम्ही एकदा ट्राय केलो, पण ते काय नाही जमली, हवी तशी झाली नाही. हे बघा, ह्यो आंबो ना, ह्यो कलमाचो आंबो हा ॲक्च्युली. हा तो हेका पूर्ण वेलीने गुरफटल्याने या. तर हेका जरा फ्री करू गयो. ही एक काजा, हे काजी येत ना, हे ना भर नाही टाकले ना तर हे ना पडाची शक्यता असतात. हे गावठी काजी नाहीत, हे सात आठ नंबर असे काय असतात ते त्या प्रकार त्या प्रकारचे. हे माका वाटतं पप्पांनी लावलं नाही ह्या वर्षी. चार करपील बघा किती. आणि ही करपील ना खूप चांगली असतात, लहान वासरं असतात ना नवीन जन्मलेली गाईची, त्यांकाही मस्त असता करपील. हे बघा परत सगळे काजी आहेत. डेळो पडलो की काय, हे आता सरळ करू होय. आता मध्ये येऊन सगळा व्यवस्थित भरबीर टाकू होईल. तर हे मोठं वादळ बिजळ येईल काय त्याच्यात खराब होण्याची शक्यता असता, पडायची शक्यता असता, सॉरी. बघा.